होमिओपॅथीचे जनक डॉक्टर समूयल हानेमान यांची 270वी जयंती साजरी. माळशिरस तालुका होमिओपॅथिक डॉक्टर असोसिएशन आणि माळशिरस तालुका महिला डॉक्टर्स असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमाने होमिओपॅथीचे जनक डॉक्टर समूयल हानेमान यांच्या 270वी जयंती मोठ्या उत्सवात साजरी करण्यात आली. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे doctor Prithviraj Mane Patil, doctor Ravindra Patil, doctor Abhijit Raje Bhosale, doctor Vaishnavi Shete, doctor Sapna Gandhi आणि तालुक्यातील बहुसंख्य डॉक्टर्स उपस्थित होते. प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते प्रतिमा पूजन आणि दीप प्रज्वलन करण्यात आले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक डॉक्टर निखिल जामदार यांनी केले. डॉक्टर समूयल हानेमान हे प्रामुख्याने MD doctor होते, परंतु त्यांनी सिकोना ऑफिसिनालिस ही वनस्पती घेतली असता त्यांना मलेरिया या आजाराची लक्षणे जाणवली. त्यातूनच त्यांनी होमिओपॅथी या शास्त्राचा शोध लावला आणि अशी जवळजवळ 6000पेक्षा जास्त होमिओपॅथिक औषधे तयार केली आहे. होमिओपॅथिक उपचार पद्धती ही आजारावर ट्रीटमेंट न करता संपूर्ण पेशंट, त्यांची मानसिक स्थिती आणि पूर्ण हिस्ट्री यावर अवलंबून आहे. कार्यक्रमाच्या शेवटी आभार प्रदर्शन होमिओपॅथी संघटनेचे तालुका अध्यक्ष डॉक्टर अभिजित राजभोसले यांनी केले. आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.